माथेरानमधील नागरिकांसाठी भारतीय जनता पार्टी माथेरान शहर आणि शुश्रुषा हार्ट केअर सेंटर आणि स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील बहुसंख्य नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. माथेरान भारतीय जनता पार्टीचे शहर उपाध्यक्ष सुभाष भोसले यांनी भारतीय जनता पार्टी महिला तालुका अध्यक्षा नम्रता नितीन कांदळगावकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माथेरानमधील नागरिकांसाठी येथील गुलशन हॉटेल येथे मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. माथेरानमधील विविध प्रभागातील नागरिकांनी हृदयरोग तपासणीसाठी शिबिरात गर्दी केली होती. पावसाने थोडी विश्रांती घेतल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती देखील दिसत होती. शुश्रुषा हार्ट केअर सेंटर आणि स्पेशालिटी हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर संजय तारळेकर यांनी शिबिरात सहभागी झालेल्या सर्व नागरिकांची तपासणी केली. शिबिरात हृदयरोग तपासणी, ECG, रक्तदाब तपासणी मोफत करण्यात आली. शिबिरास हार्मनी फाउंडेशन यांनी देखील विशेष सहकार्य केले. माथेरानमधील गरजवंत नागरिकांसाठी अशा शिबिराचे आयोजन वेळोवेळी होणे आवश्यक असल्याचे ज्येष्ठ नागरिक बोलत होते. या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, कर्जत मंडळ अध्यक्ष नरेश मसणे, रायगड जिल्हा सचिव मंगेश मस्कर, माजी तालुका अध्यक्ष राजेश भगत, कर्जत तालुका महिला अध्यक्षा नम्रता कांदळगावकर, माथेरान शहर अध्यक्ष प्रवीण सकपाळ, माजी अध्यक्ष विलास पाटील, माजी उपनगराध्यक्ष आकाश चौधरी, चंद्रकांत जाधव, सरचिटणीस राजेश चौधरी, माजी नगरसेवक प्रदीप घावरे, येथील उद्योजक विजाराम चौधरी तसेच माथेरान भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होत्या.